हमारी युनियन, हमारी युनियन, वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. वेतन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत दो. अरे आवाज दो. हमारी युनियन, हमारी युनियन, फुल नाही. आम्ही अंगणवाडी सेविका खूप दिवसापासून एकदम कमी मानधनावर काम करत आहे. आम्हाला मानधन नसून वेतन श्रेणी पाहिजे आणि आम्हाला ग्रॅज्युएटी पण पाहिजे आणि आम्हाला पेन्शन पण पाहिजे. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागं घेणार नाही आहे आणि आमचा तो ठाम निर्णय आहे. शासनाने आमच्यासोबत संपर्क म्हणजे आमच्या मागण्या मान्य करू एवढं फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण जोपर्यंत आम्हाला शासन जी आर देत नाही आणि ला-, लागू करत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा संप मागे घेणार नाही. आमचा उद्या पंधरा तारखेला नागपूरला विधानभवनावर मोर्चा आहे आणि त्यामध्ये पण आम्ही आमच्या ठिय्या आंदोलन देणार आहे.